राहुरी शहरातील जुन्या पुलालगत असलेल्या नावघाट स्मशानभूमी परिसरात सुमारे 700 ते 800 फूट लांबीचा आणि 12 ते 15 फूट रुंदीचा रस्ता बेकायदेशीररित्या बांधण्यात आल्याचे समोर आले आहे. ही घटना सध्या संपूर्ण राहुरी तालुक्यात चांगलीच गाजत असून शासनाच्या मालमत्तेवर अनधिकृत हस्तक्षेप आणि गौण खनिजांचा गैरवापर या संदर्भात नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. या प्रकाराची दखल घेत भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांनी राहुरी तहसीलदार आणि नगरपरिषद प्रशासनाकडे लेखी निवेदन देऊन संबंधित व्यक्तीवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. साळवे यांनी स्पष्टपणे नमूद केले की सदर रस्ता हा मुळा नदीपात्रातून नावघाट स्मशानभूमी परिसरात खुरपे मळा या खाजगी जागेपर्यंत बनवण्यात आला असून त्यासाठी मुरूम आणि कारगळ वापरण्यात आले आहे. मात्र यासाठी महसूल विभागाची कोणतीही रीतसर परवानगी घेतली गेली नसल्याची माहिती मिळत आहे. या रस्त्याच्या बांधकामासाठी लागणारी मुरूम व कारगळ हे गौण खनिज असून त्यासाठी महसूल विभागाची पूर्वपरवानगी आणि रॉयल्टी भरणे अनिवार्य असते. मात्र ही प्रक्रिया पाळण्यात आलेली नाही. फिरोज शेख नावाच्या व्यक्तीने स्वतःच्या खाजगी बांधकामासाठी हा रस्ता तयार केल्याची प्राथमिक माहिती असून त्याने शासनाची फसवणूक करत सार्वजनिक मालमत्तेचा गैरवापर केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या बेकायदेशीर कृत्यामुळे शासनाची वित्तहानी तर झालीच आहे, शिवाय सार्वजनिक ठिकाणावर अतिक्रमण करून नियमबाह्य रस्ते तयार करण्याचा प्रकार समोर आल्यामुळे गौण खनिज कायद्यानुसार गुन्हा दाखल होणे अपेक्षित आहे. विशेष म्हणजे महसूल प्रशासन आणि नगरपरिषद यांची परवानगी नसतानाही हा रस्ता पूर्णपणे तयार केला गेला असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच अशा घटना घडत असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. दीपक साळवे यांनी इशारा दिला आहे की जर संबंधित व्यक्तीवर तत्काळ कारवाई झाली नाही तर ते तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. यामुळे प्रशासनाच्या भूमिकेकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. या प्रकरणी राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. दरम्यान नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांनीही यासंदर्भात तांत्रिक तपासणी सुरू केल्याचे सांगण्यात आले. हा प्रकार केवळ बेकायदेशीर बांधकामपुरता मर्यादित नसून नदीपात्राचे पर्यावरणीय नुकसान, शासनाच्या संपत्तीची हानी, नियमांची पायमल्ली आणि स्थानिक प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. यामुळे लवकरात लवकर योग्य ती कारवाई होणे आवश्यक असल्याची मागणी सामाजिक संघटनांकडून होत आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.